नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सामान्य विज्ञानाविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मानवी हृदयाच्या पंपाची क्षमता किती अश्वशक्ती असते? ए दोन, बी वीस, सी शून्य पूर्णांक शून्य दोन, डी शून्य पूर्णांक शून्य शून्य दोन. योग्य उत्तर आहे सी शून्य पूर्णांक शून्य दोन. रक्तातील खालीलपैकी कुठला घटक कमी पडल्यास ॲनिमिया हा रोग जडतो? ए लोह, बी कॅल्शियम, सी पांढऱ्या पेशी, डी सोडियम. योग्य उत्तर आहे ए लोह. जगातील पहिले हृदय प्रत्यारोपण कोणी केले? A Christian Barnard, B Einthoven, C James Lind, D Venugopal. योग्य उत्तर आहे ए क्रिस्टियन बर्नार्ड. खालीलपैकी कुठली रक्तवाहिनी ही केवळ एकाच थराने बनलेली असते? ए धमनी, बी शीर, सी केशवाहिनी, डी वरील सर्व. योग्य उत्तर आहे सी केशवाहिनी. खालीलपैकी कुठल्या रक्तपेशी आकाराने मोठ्या असतात? ए लाल रक्तपेशी, बी हिमोग्लोबिन, सी रक्तपट्टिका, डी श्वेत रक्तपेशी. योग्य उत्तर आहे डी श्वेत रक्तपेशी. साधारणतः रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? ए पन्नास टक्के, बी नव्वद टक्के, सी पंचावन्न टक्के, डी आठ टक्के. योग्य उत्तर आहे ए पन्नास टक्के. देवमाशाचे हृदय किती कप्प्याचे असते? ए आठ, बी दोन, सी सहा, डी चार. योग्य उत्तर आहे डी चार. खालील कुठला अवयव रक्त शुद्ध करत नाही? ए यकृत, बी हृदय, सी मूत्रपिंड, डी फुफ्फुसे. योग्य उत्तर आहे बी हृदय.
खालीलपैकी कुठला घटक रक्त गोठवण्याच्या प्रक्रियेत सहभागी होत नाही? A haemolymph, B prothrombin, C क जीवनसत्व, डी कॅल्शियम. योग्य उत्तर आहे ए हिमोलिम्फ. श्वेत रक्तपेशींपैकी कुठल्या पेशी मानवात सर्वाधिक आढळतात? A lymphocytes, B neutrophils, C monocytes, D basophils. योग्य उत्तर आहे बी न्यूट्रोफिल्स. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.